पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
प्रीती हा माझा आवडता विषय आहे, कारण इतरांवर त्वेषाने प्रीती कशी करायची हे शिकल्यामुळे माझ्या जीवनातला आनंद बहुगुणित झालेला आहे. आणि आपल्या कार्यक्रमाचं नावच आहे की आनंद लुटा प्रत्येक दिवशी जीवनाचा, कारण मी ख्रिस्ती असूनही अनेक वर्ष जीवनाचा आनंद खरंच लुटला नव्हता. आपण केवळ स्वर्गात जावं म्हणून नव्हे, तर आपण आपल्या जीवनाचा आनंद लुटावा म्हणून प्रभू येशू मरण पावला. आणि हा आनंद लुटण्याचा एक मार्ग म्हणजे जे काही आपण करतो ते हेतुपुरस्सर करणं आणि पूर्ण पूर्ण सामर्थ्याने करणं आणि ते करत असताना आपलं मन विचलित होऊ न देणं आणि जिथे आपण जाऊ तिथे इतरांसाठी आशीर्वाद ठरणं. बघा, तुमच्यात हे करण्याची क्षमता आहे. विश्वासणारे या नात्याने तुम्ही ख्रिस्तात नवी सृष्टी आहात, नवा स्वभाव असलेली. तुमच्यातला एक भाग लोकांना प्रीती देऊ इच्छितो. तुमच्यातल्या एका भागाला आत्म्याचं फळ देण्याची तीव्र इच्छा आहे. बायबल गलतीकरास 5 मध्ये म्हणतं की ते आपल्यातच आहे. प्रीती, आनंद, शांती, धीर, चांगुलपणा, दयाळूपणा, नम्रता, दीनता या सगळ्या गोष्टी तुमच्यात आहेत आणि तुमच्यात आत्मसंयमही आहे. नक्कीच विचार करा. मनातल्या मनात म्हणा, मला मिळालंय. पण आपल्याला देहही आहे आणि जुना स्वभावही आहे. आणि प्रेषित पौलसुद्धा म्हणतो की जेव्हा मला चांगलं करावंसं वाटतं तेव्हा माझा देह स्वभाव जे काही अयोग्य तेच मी करावं म्हणून मला भाग पाडतो. तो म्हणतो, जे मला करावंसं वाटतं ते मी करत नाही आणि मला जे करायचं नसतं तेच मी करून बसतो. तर हे जाणून घ्या की आपल्या देहामध्ये एक युद्ध सुरू असतं. सैतान जिवंत आहे, पृथ्वीवर मोकाट फिरतोय, पण आपल्यामध्ये जो आहे तो आपल्या विरोधकापेक्षाही मोठा आहे. जो आपल्यामध्ये आहे तो या जगात असणाऱ्यापेक्षाही मोठा आहे. आत्म्याने चाला म्हणजे तुम्ही देहवासना पूर्ण करणार नाही. म्हणून जे काही चुकीचं आणि मोहात पाडणारं आहे त्याविरुद्ध आपण युद्ध करू शकतो किंवा पापात राहून सदा सर्वदा आपण दोषी भावना बाळगू शकतो. आपल्याला नव्या ध्येयाची गरज आहे. रोज आपण म्हणावं, मी प्रभूवर प्रीती करीन.
जर तुम्ही प्रीतीने भरलात, इतरांसाठी कळवळा असला आणि देवाची सेवा पूर्ण हृदयाने करण्याची इच्छा असली तर कुठलीही वाईट गोष्ट तुमच्या जीवनात शिरायला जागाच राहणार नाही. मी नुकतंच एक पुस्तक लिहिलंय, चांगल्या सवयी लावून वाईट सवयी मोडण्याविषयी. मी असं नाव नाही दिलं breaking bad habits making good habits, मी नाव दिलं making good habits breaking bad habits. कारण तुम्ही योग्य गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं तर चुकीच्या गोष्टींना तुमच्या जीवनात वावच मिळणार नाही. आणि म्हणूनच मला सतत स्वार्थीपणाशी लढाई करण्याची गरज नाही, मला अधीरपणाशी लढाई करण्याची गरज नाहीये, कारण अधीरपणाकडे माझा कल आहे. चिडखोर व्यक्तिमत्वाच्या लोकांची सगळ्यात कमकुवत बाजू ही असते की त्यांना काय हवंय ते त्यांना ठाऊक असतं, ते आपल्या मतावर ठाम असतात, ते त्या गोष्टीचा पिच्छा पुरवतात, कोणी त्यांच्या मार्गात आलं तर त्यांचं काही खरं नसतं. <laughs> तर बघा, मी लोकांशी धीराने धीराने वागायला शिकले. अजून मी पूर्ण झालेले नाहीये, पण मी बराच मोठा पल्ला गाठलेला आहे. मला जर लोकांशी धीराने वागायचं असेल तर अधीरपणाला माझ्यात कार्य करायला जागा नाही. आणि बघा, मी सांगते की तुम्हाला उत्तम ते मिळालंय, तुम्ही अतिशय हुशार आहात, तुम्ही अद्भुत असे आहात हे लक्षात घ्या. तुम्ही देवाच्या प्रतिमेत घडलेले आहात. तुमच्यात चांगुलपणा इतका ठासून भरलाय की तो कधीही ओसंडून वाहू शकतो. तुम्हाला उत्तम ते मिळालंय. मी म्हटलं तुम्हाला उत्तम ते मिळालंय आणि तुम्ही प्रीतीने वागू शकणार नाही असा विश्वास ठेवला तर ते कधीच होणार नाही. इतरांवर प्रीती करण्यासाठी जगा आणि ती देवासाठी तुम्ही करा, स्वतःसाठी करू नका. काही मिळावं या हेतूने तुम्ही ते करू नका. लोकांना सुखी करण्यासाठी तुम्ही झटा, पण हा आपला दुय्यम हेतू असला पाहिजे. आपला पहिला हेतू हा असावा की देवाने केलेल्या प्रत्येक चांगल्या गोष्टीबद्दल धन्यवाद देणं. देवाने तुमच्यासाठी जे केलं त्याचं कौतुक करायला किती जणांना आवडतं? तुम्ही म्हणा धन्यवाद येशू. तुम्ही हे किती प्रकारे करू शकता? आपण म्हणतो धन्यवाद प्रभू, पण तुम्ही पवित्र आत्म्याने चालत असाल तर ही कृतज्ञता हजारो प्रकारे व्यक्त करू शकता, हे लक्षात घ्या तुम्ही. मग अद्भुत गोष्टी घडतात. देव लहान सहान गोष्टी तुम्हाला व्यक्तिशः दाखवतो ज्या इतर मनुष्यांना प्रकट होत नाहीत, पण देव तुम्हाला ती प्रत्येक लहान गोष्ट दाखवतो जी तुम्ही करायला हवी असते, पण त्या इतरांसाठी मोठ्या असतात आणि देवासाठी सुद्धा त्या मोठ्याच असतात, कारण त्याच्या सांगण्यावरून तुम्ही त्या करत असता म्हणून. आमेन.
माझ्या नंडेने काल मला एक गोष्ट सांगितली जी देवाने तिच्या मनात घातली होती. ती रोज सकाळी चालायला जाते आणि ती राहते त्या ठिकाणी आजूबाजूला बरेचसे वृद्ध लोक आहेत. ती म्हणाली, मी चालायला जाते तेव्हा मी त्यांचं वर्तमानपत्र त्यांना उचलून देते आणि त्यांना फिरायलाही लावते. बघा, एक सांगू, हे करण्यासाठी काही पावलंच खर्च करावी लागतात. आपण पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने चाललो तर देव आपल्या जीवनात कशा अद्भुत गोष्टी घडवून आणतो ते पहा. तुम्ही प्रत्येकाने देवासाठी हेर बनायला हवं. आपण हेर बनायला हवं म्हणजे मला असं म्हणायचंय की रोज आपण जगात जायला हवं आणि तेही देवाच्या शस्त्रसामग्रीसह. तुम्हाला माहितीये तुम्ही ख्रिस्तात कोण आहात. तुम्ही कोणाला प्रभावित करण्यासाठी जात नाही आहात. लोकांनी तुमची प्रशंसा करावी म्हणून तुम्ही जात नाही आहात. तुम्ही स्वतःला वेगळं करता. तुमची बांधिलकी देवाशी असते आणि तुम्ही म्हणता, प्रभू मी तुझ्यासाठीच जगेन. मी एक सांगू तुम्हाला, जेव्हा देव तुमची जबाबदारी घेतो तेव्हा तोच काळजी वाहतो. तुम्ही देवाचं काम करा म्हणजे तो तुमच्या सगळ्या गोष्टींची काळजी घेईल. आणि देव तुम्हाला याचा कसा अनुभव देतो हे तुम्ही पहा आणि तुम्ही त्याची यादीही बनवू शकता. जेव्हा लोक त्यांना हव्या असलेल्या गोष्टींविषयी, त्यांच्या गरजांविषयी किंवा त्यांच्या अपेक्षांविषयी सांगतात तेव्हा त्या पूर्ण करता आल्या नाही तर तुम्ही त्या लिहूही शकता. प्रार्थना करा, देवाला तुमची गरज तुम्ही पुरवायला सांगा. किंवा जर कोणी तुम्हाला सांगितलं की एखाद्याच्या घरात फर्निचरही नाहीये तर तुम्ही ते देऊ शकता. किंवा कुणी म्हणाला आमच्याकडे फक्त बेडरूम फर्निचर आहे, दिवाणखान्याचं नाही, किचनमध्ये नाही, तर त्यांना हवं असलेलं सगळं फर्निचर तुम्ही घेऊ शकत नसलात तरी इतर काही ख्रिस्ती लोकांना एकत्र करून तुम्ही असा प्रस्ताव मांडू शकता की बघा, आपण आपल्या भावासाठी ही गोष्ट करू शकतो का? तुम्हाला मजा येईल, इतरांच्या गरजा भागवताना मिळणारा आनंद मिळेल आणि तो अद्भुत असतो. आमेन. चला पाहू योहान अध्याय 21 वचन 15 ते 18. त्यांची न्याहारी झाल्यावर येशूने शिमोन पेत्राला म्हटले, योहानाच्या पुत्रा शिमोना, यांच्यापेक्षा तू माझ्यावर अधिक प्रीती करतोस काय? आणि पेत्र येशूला म्हणाला, होय प्रभू, आपणावर मी प्रेम करतो हे आपणाला ठाऊक आहे. विस्तारित बायबलमध्ये थोडं आणखी मोठं आहे, पण मी ते वाचत नाही कारण एकाच अर्थाची 3 वचनं इथे ओळीने आहेत. मग येशू त्याला म्हणाला, माझी कोकरे चार. किती जणांना हे वचन मिळालं? हो प्रभू, मी आपणावर प्रीती करतो. अगदी शेवटची ओळ वाचा, माझी कोकरे चार. मग पुन्हा पेत्रा, प्रीती करतोस का? हो प्रभू, मी प्रीती करतो, माझी मेंढरे पाळ. दुसऱ्यांदा पेत्रा, माझ्यावर प्रीती आहे? हो प्रभू, माझं तुझ्यावर प्रेम आहे.
वचन 16 पुन्हा तेच सांगतं. वचन 17, माझी मेंढरे पाळ, माझी कोकरे चार. तिथे असं म्हटलंय की प्रभूने पेत्राला तिसऱ्यांदा विचारलं की माझ्यावर प्रेम आहे का? म्हणून पेत्र दुःखी झाला. त्याला वाटलं तुमचा विश्वास नाही वाटतं, पण माझी प्रीती आहे. पण लगेच येशूने त्याला जबाबदारी दिली, माझी कोकरे चार. आता याचा नेमका अर्थ काय असावा? अर्थ अगदी सोपा आहे. आजच्या भाषेत सांगायचं तर मी असं म्हटलं असतं की प्रीती करतोस, प्रीती करतोस तू पेत्रा? हो प्रभू, मी तुझ्यावर प्रीती करतो, इतरांना मदत कर. पेत्रा, प्रीती करतोस? हो प्रभू, तुझ्यावर प्रीती आहे, इतरांना मदत कर. पेत्रा, पेत्रा माझ्यावर प्रीती करतोस? हो प्रभू, मी तुझ्यावर प्रीती करतो, इतरांना मदत कर. पेत्रा. <laughs> प्रभू येशू ख्रिस्तासाठी आपलं प्रेम दाखवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे इतरांना मदत करणं, कारण त्याने आपल्यासाठी प्राण दिला, आपल्या पापांची खंडणी त्याने भरली, पापक्षमेसाठी त्याने रक्त सांडलं, त्याने सैतानाचा अक्षरशः निपात केला, मरणातून तो पुन्हा उठला आणि आपल्याला सगळं काही त्याने देऊ केलेलं आहे. ख्रिस्ताचे सहवतनदार केलंय आपल्याला. त्याला आपल्या जीवनाद्वारे धन्यवाद देण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे इतरांना मदत करणं होय. थोडा विचार करा, जर तुमची मुलं परदेशात राहत असतील, तसं पाहिलं तर आपण इथे परकीय आहोत, ही पृथ्वी आपलं घर नाहीये आणि इथे आपण परके आहोत, उपरी आहोत आणि देवाची मुलं आहोत. विचार करा, जर तुमची मुलं परदेशात असतील आणि त्यांना कुणीतरी मदत केली आणि त्यांच्या गरजा त्यांनी भागवल्या तर तुम्हाला या गोष्टीचं किती कौतुक वाटेल. बघा, देवालाही अगदी असंच वाटत असतं, इतरांना आपण मदत करावी. जगातली सगळ्यात सोपी गोष्ट इतरांना मदत करणं होय. तुमच्या जीवनात तुम्हाला ही संधी रोज मिळते, तुम्हाला इतरांना मदत करता येणार नाही असा एकही दिवस उजाडत नाही. आता या गोष्टीसाठी जर तुमचं मन इतर लोकांना मदत करण्याच्या ध्येयाने भरलं तर काय होईल, तर दिवसभर तुमचं स्वतःकडे लक्षच जाणार नाही. दोन प्रकारे ही गोष्ट मी सांगू शकते की तुम्ही स्वतःवरून आपलं लक्ष बाजूला सारा, म्हणजे लोकांना मदत करू शकाल. मी हे तुम्हाला बऱ्याचदा सांगितलंय, पण ही गोष्ट अधिक चांगल्या प्रकारे अशी सांगता येईल की लोकांना मदत करण्याच्या ध्येयाने तुम्ही स्वतःला इतकं भरून टाका की तुम्हाला स्वतःसाठी वेळच उरणार नाही. किती जणांना हे कळलंय सांगा मला? जितके जास्त तुम्ही रिकामटेकडे असता तितके जास्त तुम्ही दुःखी असता. तुम्ही काहीही न करता दिवस काढता आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्ही काहीही करत नाही. सोमवार, मंगळवार असाच जातो आणि मग बुधवार येतो. तुम्ही वेडेपिसे होता, घरातल्या सगळ्यांवर चिडता, स्वकरुणेने भरता. का? कारण तुम्ही काही एक करत नाही, केवळ बसून राहता आणि स्वतःचाच विचार करत राहता. पण त्याऐवजी तुम्ही इतरांसाठी एक आशीर्वाद बना. आता बघा, साहजिकच देहस्वभावाला गैरसोय आवडत नाही, पण मला हे करायची इच्छा नाही. बघा, देहस्वभाव थंडही नसतो आणि उष्णही नसतो. तुम्हा सगळ्यांना टीव्हीवरचे कार्यक्रम आवडतात, पण आपण प्रखर प्रकाशाची तक्रार करतो.
आता काय म्हणायचं याला सांगा. फिलिप्पेकरास अध्याय 2 वचन 4 ते 7 पाहू. आपण पूर्णपणे नव्या वृत्तीने जगायला हवं. फिलिप्पेकरास अध्याय 2. प्रभू येशू ख्रिस्ताने पृथ्वीवर येऊन आपल्यासाठी जे बलिदान केलं ते बलिदान त्याला योग्य वृत्ती राखल्याशिवाय करता आलं नसतं. आणि इफिसकरास अध्याय 4 मध्ये म्हटलंय की आपल्या मनाचं रोज नवीकरण झालं पाहिजे आणि म्हणून तुम्ही कोणीही आपलेच आपलेच हित पाहू नका, तर दुसऱ्यांचेही हित पहा. अशी जी चित्तवृत्ती किंवा मनोवृत्ती जी ख्रिस्त येशूच्या ठाई होती ती तुमच्या ठाई असो. जी चित्तवृत्ती ख्रिस्त येशूच्या ठाई होती ती तुमच्या ठाई असो. प्रभू येशूचं ध्येय काय होतं? तो बंदिवानांना त्यांच्या बंदिवासातून मोकळं करायला आला, त्यांना मदत करायला. आणि म्हणून आपलं ध्येय सुद्धा असंच असलं पाहिजे. तर अशी जी चित्तवृत्ती ख्रिस्त येशूच्या ठाई होती ती तुमच्या ठाई असो. तो तुमच्यासाठी नम्रतेचा आदर्श आहे. तो देवाच्या स्वरूपाचा असूनही देवाच्या बरोबरीचे असणे हा त्याचा लाभ आहे असे त्याने मानले नाही, तर त्याने स्वतःला रिक्त केले, म्हणजे मनुष्याच्या प्रतिरूपाचे होऊन दासाचे स्वरूप धारण केले. त्याने स्वतःला रिक्त केले म्हणजे मनुष्याच्या प्रतिरूपाचे होऊन दासाचे स्वरूप धारण केले, म्हणजे तो देव असताना मनुष्य झाला आणि दासाच्या स्वरूपात आला. प्रभू येशू ख्रिस्ताने मनुष्यरूप धारण केले. हे पटवून सांगण्यासाठी कोणत्याही प्रकारची तुलना केली तरी ती फार वाईट ठरेल. किंवा मी असा विचार केला तेव्हा मला आढळून आलं की जमिनीवर रांगणाऱ्या जगभरातल्या मुंग्यांचं जीवनही त्यापेक्षा अधिक चांगलं आहे. आपण जर आपलं मनुष्यत्व सोडून लहान मुंगी बनलो आणि मातीत रांगणाऱ्या मुंग्यांचं जीवन सुखी करण्यासाठी आयुष्यभर झटलो तर कसं होईल? मला नाही वाटत की आपण परमेश्वराने केलेल्या कामाचं मूल्यमापन करू शकतो जेव्हा त्याने आपल्या पुत्राला स्वर्गीय गौरवातून इथे इथे पाठवलं. परमेश्वराने मनुष्यरूप धारण करणं याला कोणत्या शब्दात मांडता येईल सांगा मला? आणि त्याचा प्रवास आव्हानात्मक होता. आपण हे लक्षात ठेवायला हवं की वधस्तंभावरचा प्रवास हा सोपा नव्हता. जर आपण गेत्सेमनी आठवली तर लक्षात येतं की त्याच्यावरच्या अपेक्षांचं ओझं इतकं मोठं होतं की त्याचा घाम रक्ताच्या मोठ्या थेंबासारखा झाला होता. इतका प्रचंड दबाव होता त्याच्यावर. त्यामुळे स्वार्थीपणाच्या मोहाचा सामना करणं आपल्याला दुःख देणारं नसतं. म्हणून पुढे होऊन देह स्वभावाला कुचलून टाका आणि देव जे काही करायला सांगतो ते निश्चिंतपणे करत राहा.
मी एक उदाहरण देते. तुम्हाला ठाऊक आहे, ही एक अचूक टक्केवारी आहे, कारण मी 37 वर्षांपासून शिकवतेय आणि मी अशा प्रकारच्या अनेक सभा केल्यामुळे सांगू शकते की 80% ख्रिस्ती लोक कुणावर तरी रागावलेले असतात. बघा, जर मी आजचा संदेश बदलला असता आणि इथे येऊन जर मी राग, कटुता, तिरस्कार, अक्षमाशीलता, द्वेष यावर शिकवल्यावर विचारलं असतं की तुमच्यापैकी किती जणांच्या मनात राग असल्यामुळे तुम्हाला प्रार्थनेची गरज आहे, तर 70 ते 80% लोकांनी हात वर केले असते. बघा, बायबल स्पष्टपणे सांगतं की प्रीतीशिवाय विश्वास व्यर्थ आहे. मार्क 11, तुम्ही प्रार्थना करता तेव्हा तुमच्या मनात कुणाविरुद्ध काही असेल, कुणाविरुद्ध काही असेल, कुणाविरुद्ध काहीही असेल, काहीही काहीही तुम्हाला योग्य वाटत असलं तरी देव म्हणतो नाही, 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 नाही. आपण देवाच्या क्रोधास पात्र आहोत तरी तो आपल्यावर रागावलेला नाही. बघा, आपण देवाच्या क्रोधासाठी पात्र आहोत. <laughs> त्याने आपल्याला नाकारून स्वतःच्या समक्षतेतून घालवून द्यावा अशा योग्यतेचे आपण आहोत, पण तो तसं करत नाहीये. तो तसं नाही करत. का? कारण देव प्रीती आहे. प्रीती रागाची सबब सांगू शकत नाही. रोज सकाळी मी काहीतरी मागत असते, पण जेव्हा आम्ही प्रार्थना करू शकत नाही तेव्हा मी स्वतःचं आत्मपरीक्षण करते. प्रभू, मी आज कुणावरही रुसलेले नाही. माझ्या हृदयात कुणाविषयी काहीच नाहीये प्रभू. जर एखादी गोष्ट माझ्या हृदयात असेल जी मी विसरले असेन, बघा, तुम्ही कुणावर चिडले असाल तर ते लगेच सोडून द्या, मग विश्वासाचं कार्य घडणार आहे. तुमच्या शत्रूसाठी प्रार्थना करा, त्यांच्यासाठी आशीर्वाद बना तुम्ही. मी पाळकांना नेहमी सांगते, जर तुमच्या चर्चमध्ये असं कोणी असेल ज्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवला असेल, ज्याला तुम्ही नेतृत्व सोपवलं असेल आणि त्याने जर तुमची मंडळी फोडून एका महिलावर दुसरी मंडळी सुरू केली असेल, तर तुम्ही त्या मंडळीसाठी जी शक्तिशाली गोष्ट करू शकता ती ही आहे की त्यांच्यासाठी तुम्ही साऊंड सिस्टम भेट म्हणून द्या. तुम्ही म्हणाल, मी हे का करायला हवं? कारण बघा, ते चुकत असतानाही तुम्ही त्यांना आशीर्वाद दिला तर ते काही समृद्ध होणार नाहीत. तुम्ही चांगली वृत्ती बाळगली तर त्यांनी नेलेले लोक तुमच्याकडे परत येतील आणि ते इतरांनाही आणतील. पण जर तुम्ही कटुतेने भरले गेलात तर तुमच्या स्वतःच्या सेवेवरचा अभिषेक निघून जाईल, तुमचे लोकही निघून जातील. आणि बघा, तुमच्या वैयक्तिक जीवनात हेच घडतं. तुम्ही एखाद्यावर रागवलात की त्यांच्यासाठी प्रार्थना करा. तुम्ही म्हणाल, मी कशाला प्रार्थना करू, मला कळतं, मी समजू शकते. पण तुम्ही देवाला सांगा, मला त्यांना आशीर्वाद द्यायचा नाही, पण तू प्रार्थना करायला सांगितलंयस म्हणून मी प्रार्थना करतेय. आमेन. ओ, तुम्हाला कळलं का? ठीक आहे. मला तुमचं ठाऊक नाही, पण मला याची गरज आहे ज्यामुळे मी अधिक चांगली वागते. 80% ख्रिस्ती लोक कुणावर तरी कुठल्या तरी कारणावरून चिडलेले असतात. आणि बघा, तुम्ही आज जेव्हा कुणावर तरी रागावता आणि मग ती गोष्ट सरून जाते, मग काही काळ तुमचं ठीक चालतं, मग पुन्हा काहीतरी होतं आणि प्रत्येक आठवड्यात किमान 40-50 वेळा तरी तुम्ही दुखावले जाता. आणि बघा, स्वतःला दुखावून घ्यायची काही गरज नसते. <laughs> तुम्ही म्हणा की नाही धन्यवाद, यातून मी गेलोय, पोळलोय, पुन्हा त्या वाटेने जायची माझी इच्छा नाही. आपला दृष्टिकोन योग्य असायला हवा आणि तशीच वृत्ती हवी जी प्रभू येशू ख्रिस्ताने धारण केली होती. ती नम्र वृत्ती जी म्हणते, मी प्रत्येक गोष्ट योग्य प्रकारे करायचा प्रयत्न करते. बऱ्याचदा मी लोकांच्या भावना दुखावते आणि मला ते कळतही नाही. बऱ्याचदा माझा दिवस चिडचिड करण्यात जातो आणि मी एखाद्याशी कठोरतेने वागते, पण मला खात्री आहे लोक माझ्याशी क्षमाशीलतेनेच वागतात. मग असं असताना मी इतर लोकांशी तशाच वृत्तीने का वागू नये सांगा? जसं लोकांनी तुमच्याशी वागावं अशी तुमची इच्छा असते, तसंच तुम्हीही त्यांच्याशी वागायचा प्रयत्न करायला हवा, हे लक्षात घ्या. तुम्ही तुमच्या बँकेत तुम्ही सदिच्छेची भर घाला आणि लोकांना क्षमा करा, पण त्यासाठी एक वृत्ती असायला हवी. आज मला तुमच्याशी त्याच वृत्तीविषयी बोलायचं आहे आणि ही वृत्ती आहे एका सेवकाची वृत्ती. हल्ली आपल्याला असे शब्द आवडत नाहीत. बायबल जेव्हा दास म्हणतं तेव्हा त्याचा अर्थ आहे गुलाम. आणि आपली गुलामाविषयी वाईट कल्पना आहे, कारण आपण गुलामी चुकीच्या पद्धतीने पाहिली आहे. आणि बघा, देव तुम्हाला गुलाम व्हायला सांगत नाही, तर स्वइच्छेने इतरांची सेवा करा असं देव सांगतो, हे लक्षात घ्या तुम्ही. बायबल बद्ध दासाविषयी सांगतं. आता बघा, प्रभू येशूच्या काळात गुलामीची पद्धत सर्रास होती आणि बद्ध दास अशी व्यक्ती आहे ज्याला त्याच्या मालकाने सोडून दिलंय, पण तो आपल्या मालकाला म्हणतो, माझं स्वातंत्र्य मोलाचं आहे, पण आता मी माझ्या इच्छेने तुमची तशीच सेवा करीन जशी तुम्ही मला करायला सांगत होतात, आणि आता जरी तुम्ही तसं काही सांगणार नाही तरी मी ते स्वइच्छेने करीन. बघा, फक्त मुक्त झालेली व्यक्तीच सेवा करू शकते. तुम्हाला गुलाम व्हायची गरज नाहीये. मी इथे हलक्या कामांविषयी बोलत नाहीये, मी बोलतेय ती दासाची वृत्ती धारण करण्याविषयी. मी बोलते इतर लोकांची सेवा करण्याविषयी, आणि ती अशा पद्धतीने की ती प्रभूसाठी केलेली असावी.
काल मी तुम्हाला एक उदाहरण सांगितलं. मी म्हटलं, जर माझं पाणी पडलं आणि मी कुणाला आणायला सांगितलं तर 50 लोक रांगेत उभं राहून पाणी आणतील आणि ते त्वरित करतील, कारण त्यांना ते महान वाटेल. तुम्ही लोकांना म्हणाल की हो, आज मी जॉयसला पाणी दिलं, ती टीव्हीवर होती आणि मी तिला पाणी नेऊन दिलं. जेव्हा तुम्ही टीव्हीवर असता तेव्हा लोकांना तुम्ही अद्भुत अशी व्यक्ती वाटता. हल्ली तर कोणीही ठरवलं तर सहजपणे टीव्हीवर येऊ शकतो. बघा, टीव्हीवर अशा अशा बऱ्याच गोष्टी दाखवल्या जातात ज्या बघणं योग्य नाही. पण तुमची मुलं, तुमचा नवरा किंवा तुमची बायको घरी तुम्हाला म्हणते का की ओ, तू किचनमध्ये चालली आहेस तर माझ्यासाठी जरा पाणी आण, आणि तुम्ही म्हणता तुम्हाला काय मी तुमची नोकर वाटतेय का? तर बघा, गोष्ट वृत्तीविषयी आहे. आणि मी एक गोष्ट सांगते, मी डेवविषयी बऱ्याच गोष्टी सांगते, पण डेवविषयी आणखीन एक गोष्ट सांगेन. डेव घरात इतका चांगला वागतो, म्हणजे बघा, डेवविषयी आणखीनही काही गोष्टी मी तुम्हाला या आठवड्यात सांगणार आहे. जर मी काहीतरी घेण्यासाठी माझ्या खुर्चीतून उठायला लागले, तो म्हणतो तुला काय हवंय, आणि तो स्वतः घेऊन येतो. कधी कधी मी माझी पाठ हिटिंग पॅडने शेकत असते, तो येऊन म्हणतो की अगं तू थांब, मी शेकतो, मी शेकतो, आणि तो शेकून देतो. आणि मला याची इतकी सवय झाली की मी त्याच्याकडूनच हे सगळं काही करून घेते. जरा कुत्र्याला बाहेर फिरवून आणशील, मला थोडंसं पाणी मिळेल, मला जरा हे देशील, मला जरा ते देशील. आता मी फक्त लिस्ट देते. सकाळी उठल्यावर माझं हिटिंग पॅड देशील आणि मला क्लीनर देशील, काहीतरी प्यायला देशील. बघा, तुटलंच नसेल तर जोडायचं तरी का? आमेन. मी प्रामाणिकपणे सांगते की डेव हा माझ्यापेक्षा अनेक पटीने चांगला सेवक आहे आणि मी प्रयत्न करते. जर तुम्हाला लोकांना मदत करण्याचं दान मिळालंय तर खरोखर सांगते की देव तुम्हाला आशीर्वाद देवो. पण खरं सांगायचं तर मला हे जमत नाही, मला ते जाणीवपूर्वक करावं लागतं. किती जण एका विशेष हेतूने माझ्याशी हात मिळवतील? ठीक आहे. प्रेषितांची कृत्ये 10:38 हे माझ्या आवडत्या वचनांपैकी एक वचन आहे, ज्यात म्हटलंय येशूने सर्व चांगलं केलं. हे इतकं सुंदर वचन आहे की या वचनाच्या आधारावर आपण आपलं आणि इतर लोकांचं जीवन सुधारू शकतो. जर आपण रोज उठून म्हटलं की प्रभू मी कुणाचं भलं करू ते मला दाखव, आणि प्रभू येशूने म्हटलं की जसं मी तुमच्यावर प्रीती केली तशी तुम्ही इतरांवर करा. सर्वात मोठी आज्ञा ही की तुम्ही देवावर संपूर्ण हृदयाने, मनाने, बुद्धीने, शक्तीने प्रीती करावी, आणि दुसरी ही की स्वतःसारखी शेजाऱ्यावर प्रीती करावी. तुम्ही माझे शिष्य आहात. हे वचन तुमच्या संभाषणाला धार देईल. सर्वप्रथम लक्षात ठेवा, तुम्हाला प्रीतीत चालायचंय, आणि मग जेव्हा लोक तुम्हाला त्याविषयी विचारतील तेव्हा तुम्हाला सांगता येईल की प्रीती करणं किती महत्वाचं आहे ते. धन्यवाद. या भेटीचा लाभ घ्यायला विसरू नका आणि आज जाऊन तुम्ही कुणाच्या तरी जीवनात आनंद फुलवा.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.